महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री पदावर आज देवेंद्र फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि त्याचे थेट दृश्य या ठिकाणी पाहण्यासाठी बुलढाणा शहरातील कारंजा चौकामध्ये ही अशी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे, आपण बघू शकताय. तसेच या ठिकाणी कारंजा चौकातील हे मंदिर आहे, या मंदिराच्या परिसरामध्ये स्क्रीन लावून या ठिकाणी जो आहे भगवाधारी देवेंद्रजी फडणवीस अशा आशयाचं आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि हार्दिक अभिनंदनाचं असं बॅनर या ठिकाणी लावून थेट दृश्य पाहण्यासाठी नागरिक जे आहेत ते या ठिकाणी जमत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात, काय त्यांच्या भावना आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी सर, काय सांगाल, आज 21व्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस शपथ घेत आहेत, काय सांगाल? काय भावना?
खरंच आनंद होत आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि सर्वांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. भारतीय जनता पार्टीतर्फे आणि महायुतीतर्फे सर्वांना शुभकामना आणि सर्वांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत ते ही सरकार पूर्ण करेल अशी माझी भावना आहे. जय श्रीराम.
निश्चित आणखीन बरेचसे नागरिक आहेत. व काय सांगाल, आज मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत, काय भावना आहेत?
हा महाराष्ट्राच्या जनतेचा विजय आहे आणि एवढी मजबूत सरकार ही जनतेने दिली आहे की भविष्यात महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट्स आणि हे सगळे होतील अशी आमची इच्छा आहे. आणि भारतीय जनता पार्टी व तसेच देवेंद्र फडणवीसला माझ्यातर्फे, आमच्या कारंजा चौक दुर्गामाता मंदिर समितीतर्फे खूप खूप शुभेच्छा.
आजचा जो शपथविधी आहे तो बुलढाणेकरांना सहज या ठिकाणी पाहता यावा, मोठे स्क्रीन आपण या ठिकाणी लावले आणि काय नेमक्या जनतेत भावना आहेत, काय वाटते तुम्हाला?
आनंद होत आहे दादा आणि आनंद उत्सव सर्वांनी मिळून साजरा करावा अशी भावना अरविंदजी होंडे नगरसेवक यांची होती आणि ती आम्ही साकार करतोय त्यांच्या मित्रमंडळींसोबत आणि कारंजा चौकच्या दुर्गा मंडळासोबत. खरंच आनंद होत आहे.
तर या ठिकाणी जे आहेत माजी नगरसेवक अरविंद होंडे यांनी या ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे आपण या ठिकाणी बघू शकताय. ही बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. सोबतच अरविंद होंडे जे आहेत ते देखील या ठिकाणी आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. त्यांनी या ठिकाणी व्यवस्था जी आहे ती केलेली आहे. भाऊ, काय सांगाल, आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहे, काय भावना आहे?
आज गगनात मावणार नाही एवढा आनंद होतोय, पूर्ण देशाला पूर्ण राज्याला आनंद होतोय. आणि हे आमचं आज पूर्ण सगळं महायुतीचं स्वप्न होतं की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाले पाहिजे.
यावेळेला पुन्हा जे मागचे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ आज घेत आहेत.
देवी और सज्जनों, बस कुछ ही अवधि में भारत के प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी का इस समारोह स्थल पर आगमन होगा।
त्याचबरोबर अजितदादा पवार देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. बऱ्याच दिवसापासून, 2-3 दिवसापासून एक हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता, परंतु तो संपलाय आणि आता शपथविधी अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी पार पडणार आहे.
उनकी गरिमामयी उपस्थिति का हमें लाभ होगा। बड़े भाग्यशाली हैं।
काय नेमक्या जनतेत भावना वाटतात?
जनतेत सगळे एकदम एकदम राजी खुशी आहे की आणि हा जो प्रकार घडवण्यात आला होता की एकनाथ शिंदे नाराज आहे, अजित पवार नाराज, कोणीही नाराज नव्हतं.
करताल ध्वनि के साथ, जय जयकार के साथ, तालियों की गूंज के साथ हम उनका स्वागत करेंगे।
पार्लमेंटरी बोर्डने निर्णय घेतला होता आणि तो निर्णय आज आपल्या सगळ्या राज्यासमोर दिसतोय.
लगेच भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचं
आता काय अपेक्षा आहेत तुम्हाला यावेळी?
आता आपल्या ह्याच आता 2014 पासून ते आतापर्यंत ज्या ज्या योजना आपल्या कार्यान्वित व्हायच्या बाकी होत्या त्या परत कार्यान्वित व्हावं या अपेक्षा.
शपथ ग्रहण मंचावर आगमन होतात. आपण टाळ्यांच्या गजरात आणि जय जयकाराने त्यांचं स्वागत करूया.
निश्चितच जे काही कामं राहिलेले असतील आणि ज्या काही योजना त्या शासनानं या ठिकाणी भविष्यात राबवणार असल्याचं सांगितलं होतं, त्या योजना आता राबवण्यात याव्यात अशा भावना देखील या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत.
त्यानंतर लगेचच पोलीस बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत सादर होईल आणि तत्पश्चात राज्यगीत होईल.
आणि मोठ्या संख्येनं जे आहे नागरिक या कारंजा चौकातील या देवी मातेच्या मंदिरासमोर या ठिकाणी जमलेले आहेत आणि हा ऐतिहासिक सोहळा जो आहे तो या ठिकाणाहून ते याची देही याची डोळा बघणार आहेत.
त्यामुळे पोलीस बँड पथकाचं सादर करतात आपण सर्वांनी सन्मानार्थ उभं राहायचं आहे. का देखील राष्ट्रगीताने होणार आहे.